जेवण झाला, थोडा आराम केला आणि चाललो आंबे पाडायला.
ये.
तोपर्यंत बा आमची पण यारावली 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 ते आता भूक लागले नाही ना.
तिकडनं ये, अशी धावत आली.
मला खालाटीन कुठंच आंबा नाही.
कारण हे आंबे जे आंबे मी काय म्हणजे
खालाटी, खालाटी म्हणजे काय? खालाटी खालाटीन कुठंच आंबा आलं नाही म्हणजे काय सांग. पोटा पाण्यासाठी 4 आंबे पाडले आम्ही, एक खाला काय रीलसाठी.
रीलसाठी रील नक्की बघा, तुमच्या तोंडाला 100% पाणी येईल.
नक्की बघा, पाणी येईल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि कसे आहात तुम्ही सर्व? खूप दिवसानंतर ब्लॉग चालू करतोय, कारण खूप बिझी शेड्यूल आहे. आणि सर्वांना मी सांगते की आम्हीसुद्धा एकदम मजेत आहोत, काही झाला वगैरे नाही आहे. म्हणजे बाहेर गेल्यावर आपली जी यूट्यूब फॅमिलीची जी पब्लिक आहे ती भेटल्यावर बोलतात का तुम्ही आजारी आहात का, तुम्ही का नाही व्लॉग करत, काही प्रॉब्लेम आहे का? असं काहीच नाही आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपला शॉपची ओपनिंग झाल्यापासून खूप बिझी शेड्यूल आहे यांचा पण, त्याच्यामुळे व्लॉग होत नाही, येत नाहीत. आणि आज माझा प्लॅन चालला आहे का जास्त आंबे तर कुठे आलेच नाही आहेत, म्हणजे इथे एवढी झाडं आहेत आंब्याची, पण आंब्यांना आंबे यंदा आलेच नाही. कसे नाही आले, का नाही आले काय माहिती नाही, पण कुठेच नाही आले. तुमच्याकडे जर आंब्यांची झाडं असतील तर कमेंट करून सांगा का त्या झाडाला आंबे आलेत का, कारण इथे आंबेच नाही आले. फक्त घरासमोर एक आंबा आहे, त्याला एकाच फांदीला आंबे आलेत. मी ते दाखवते तुम्हाला. इथे बघा, फक्त एकाच फांदीला आंबे आलेत. ते आंबे पाडायचं माझं मन झालं आहे. सो नंतर हे आल्यावर बघू काय बोलतात आंबे पाडण्याबद्दल. आणि हे गेल्यात शॉपमध्येच, मी आहे घरात जेवण बनवते. एक मिनिट, दरवाजा. आणि माझा टाइमपास तुम्हाला दाखवू. माझा टाइमपास मिस्टर बीन मला बघायला खूप जास्त आवडतं, मिस्टर बीन आणि डोरेमॉन आणि काय बोलतात रे, काय त्याचं नाव, ऑसवर्ल्ड, ते मला बघायला आवडतं. आणि आज सोमवार असल्यामुळे आम्ही सोमवार आमचा कडक उपवास असतो, त्याच्यामुळे आम्ही जेवायला बेडाची भाजी करते. तिकडे भात ठेवला आहे. आणि खरंच मला म्हणजे ना तुम्हाला एक एक सीन असे होतात जेव्हा मी बाहेर जातो तेव्हा, ते पण मी तुम्हाला सांगते. थांबा, तोपर्यंत एकीकडे मी भाजी घालते आणि एकीकडे तुम्हाला तुमच्याशी बोलते मी.
तर मी तुम्हाला ती गोष्ट सांगते. 2-3 दिवसाआधीच आम्ही एका हळदीत गेलो होतो. तर हळदीत जशी आम्ही मांडवात एंट्री केली तशा म्हणजे तीन आपल्या आई आई असतात, आजी लोक, आजी असतात, तशा तीन आई आजी आल्या. अशा धावतच आल्या समोरून. आम्ही दोघं जात होतो आतमध्ये, तर धावतच आल्या समोरून. बाय ओळखलं का मला? बाला ओळखला मला? आम्हाला ओळखलं का म्हणून असं बोलायला लागलं. तर आम्ही आता पहिल्यांदा भेटलं तर म्हणजे असं नाही तरी कसं बोलायचं, तर मी हसली, हे पण हसले, मी पण हसली. तर ते बोलायला लागले, बाय आम्ही तुमच्या व्हिडिओ बघतो रोज, मस्त असतात, पण तुम्ही आता व्हिडिओ का नाही करत? म्हणजे तुम्ही ते असतं ना, आपण म्हणजे त्यांचा माइंड काय झाला का आपण यांना रोज बघतो, मग ह्या लोकांना आपण यांना रोज बघतो म्हणजे ते कनेक्टेड होतात आपल्याशी. मग त्यांना असं वाटलं का आम्ही पण ओळखत असू. पण कसं असतं, तुम्ही आम्हाला रोज बघता पण आम्ही नाही ना बघत का आपण कोण बघतंय आम्हाला. मग ते थोडंसं हे झालं, बोलते आम्ही रोज बघतो तुमच्या व्हिडिओ, आता सध्या व्हिडिओ का नाही येत, रोज टाकत जा, तुम्ही छान आहात, मस्त आहात करून एवढं भारी वाटतं ना. म्हणजे मला तेव्हा भरून आलं का का कारण ह्या म्हणजे ज्या आशीर्वादाचे आपण आशीर्वाद आपल्याला पाहिजे असतो तो आशीर्वाद म्हणजे न मागता या आईंकडून किंवा आपल्या आजीच्या वयाच्या आई ज्या असतात त्यांच्याकडून न मागता भेटतो. एवढं म्हणजे छान वाटतं ना, मला जाम भरून आलं. मी जेव्हा घरी आले, आम्ही घरी आलो तेव्हा मी ह्यांना बोलली का छान वाटलं म्हणून मला, का म्हणजे आपल्या या आई आजी लोक आहेत ती पण आपले व्हिडिओ बघतात, आपल्याला आशीर्वाद देतात, भारी वाटलं. तर तसंच झालं. मग ह्यांना मी बोलली का काहीतरी टाईम काढून थोडासा व्लॉग कंटिन्यू करूया. पण आम्ही कितीही प्रयत्न केला, आमचा कधी कधी 7-8 मिनिटाचा व्लॉग होतो देखील, पण अचानक ह्यांना कुठे जायला लागतं, ह्यांना म्हणजे पार्सल द्यायला जायला लागते, इकडे जायला लागते, तिकडे जायला लागते, मग एकटीने तो व्लॉग होत नाही, मग त्याच्यामुळे ते राहून जातात. मग असे किती फुटेज आहेत व्लॉगचे का 6 मिनिटाचे 7 मिनिटाचे झालेले आहेत. मग सकाळी पण मी ह्यांना बोलली का आता व्लॉग करूयात करून, कारण पब्लिक आपण व्लॉग न करता पण पब्लिक अजून म्हणजे आपली जी यूट्यूब फॅमिली आहे ती अजून आपल्याशी कनेक्टेड आहे. बाहेर गेल्यावर विचारतात, म्हणजे त्यांना का तुम्हाला काळजी वाटते ते आम्हाला समजलं का तुम्हाला काळजी वाटते का आम्हाला काही झालं आहे का, असं काही नाही झालं, फक्त बिझी शेड्यूल आहे त्याच्यामुळे नाही जमत आहे. पण मी तुम्हाला सांगते का मी थोडासा म्हणजे माझ्या परीने जसा होईल तसा मी तुमच्याशी कनेक्टेड राहीन. तुम्हाला नेहमी म्हणजे 2 दिवसाआड का होईना पण तुम्हाला मी ब्लॉग बघायला देईन, कारण छान वाटतं. म्हणजे त्या पण आणि जी आपल्या एजची पब्लिक आहे ती पण म्हणजे बोलते का दादा ताई ब्लॉग करत जा ना, छान वाटतं तुमचं बघायला. छोटी मुलं तर फॅनच आहेत, छोटी मुलं तर बघतातच आम्हाला. पण खरंच म्हणजे त्या दिवशीचा जो सीन झाला ना, म्हणजे त्या तिघीजणी आईया आल्या, एवढं छान वाटलं मला, तर भरून आलं का. चला <laughs> thank you so much. तुम्ही असंच प्रेम ठेवा, आम्ही सुद्धा तुमच्या प्रेमाचा म्हणजे काय बोलतात त्याला, तर तुम्ही प्रेम करता म्हणून आम्ही ते मला शब्द पण येत नाही तो, आम्ही प्रयत्न करूच, नक्कीच करू आणि असंच प्रेम ठेवा. Thank you so much. आजचा ब्लॉग काय होतं ते बघूयात. ह्यांना माहिती पण नाही मी ब्लॉग चालू केला आहे. हे जेवायला येतील तेव्हा मी यांना सांगेन का मी ब्लॉग चालू केला आहे करून. तर बघूया आता कसं होतंय ब्लॉग. काय हे काय होतं, हे काय होतं सांगा.
मी आज मी आपला माझे मी धुंदीन आलो.
हो मला आवाज आला.
तू काय कुठल्या शाळेत चाललीस?
आणि शाळेत नाही हो.
मराठी शाळेत का इंग्लिश मीडियम?
चांगली नाही दिसत.
मस्त.
मग आले आले लगे खोड काढतात.
फालुदा आणला तुला, फालुदा आणा सांगतात.
हो का?
Yes,
Thank you. Falooda माझा फेवरेट आहे, रोज लागतो मला, रोज.
रोज लागतो रोज.
आणि आज तुम्ही शॉक नाही आले ब्लॉग चालू केला खूप दिवसातून?
मी तेच झाला मी माझे मी धुंदरीन ही काय.
काय वा, thank you.
Welcome.
फालुदाबद्दल अजून काय त्याच्यात?
एक लस्सी आहे, गरमीचा माहोल आहे. अरे पडला, गरमीचा माहोल आहे, लस्सी प्यायची.
हो का?
येस. आणि मग जेवल्यानंतर फालुदा.
ठीक आहे, thank you.
दोन्ही ठेवतो फ्रीज मध्ये. आणि जेवायला का आज? आज व्हेज आला, व्हेज म्हणून बोललो ना डायरेक्ट व्हेज.
वास नाही आला दरवाजा आतमध्ये आलेला आहे कसं? आज सोमवार आहे, सोमवार आमचा कडक उपवास असतो.
सोमवार, सोमवारी कडाक कडाक म्हणजे कडाक एकदम.
काय बनवले दाखव.
बघते था मी पण बघतो था,
बघते <laughs> मला पण बघू दे. काय
मला पण बघू दे काय बनवलंस ते.
सिम्पल केले पण आज जेवण.
सिम्पलच खायचा हे बा असा सिम्पल.
कसं असं काय? हा,
वाळाची भाजी फेवरेट,
बिरडा आणि शेंगटाची शिंग आणि भात आणि काकडी एक आणि पापड लोणचा.
काकडी. यस,
ओके, इथे पापड आहेत, थांबा ते घ्यायचे बाहेर.
ओके
सिम्पल जेवण आहे.
जेवू आणि मग तुला संध्याकाळी मी एके ठिकाणी नेतो.
हा कुठे?
माझा पण काहीतरी विचार आहे जे मी बोलले आधी सुरुवातीलाच.
काय? काय बोललीस?
आंबे. तुझा काय?
आंब्या ना माझा वेगळा होता, असू दे चल.
नाही, तुमचा करू.
नाही मग आंब्या आंबे आंबे थांब, ईशात दिसताना बघूया.
दाखवले.
दाखवलं दाखवलं समोरची दिसतात ते.
कोणतं?
हा
हो, एकाच फांदीला आले ते. तेच ना, काय बोलताय तुम्ही?
तेच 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 माझा लक्ष गेलाय तिथं. हा हे बघ, पण आपण आत जाऊ, आत बघायला आहेत का नाही.
ते ना मोठे झालेत.
हा आतमध्ये तिकडं बघू.
कुठे? अच्छा, तिकडे नेताय, चालेल.
हा हे जरा उंच आहेत ना.
न्याल.
हा जेवण झाला, थोडा आराम केला आणि चाललो आंबे पाडायला.
ये.
तोपर्यंत बा आमची पण यारावली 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 ते आता भूक लागले नाही ना.
तिकडनं ये, अशी धावत आली.
येऊ चला खेळता.
भूक नाही लागली, खेळताना ते आपण उतरलो ना खाली.
दुपारी जेवायला दिला त्यांना, आम्ही जेवले जेवले. कसे आहेत भाई, कोण पण येऊ दे डायरेक्ट.
हा, भूक त्यांना अख्ख्या रात्रभर जागे असतात ते बिचारे. आई कुठे गेलं? पाच हा तो आला, तो तो तो.
हे असं करताना पारताना चला चंगड्या पेंगड्या बघ बघ. हे बघ घराजवळच का ते आंबा आहेत.
तुम्ही कुठे तर नेणार होते ना हो?
हे बघ
हा, ते मी बघितले, पण तुम्ही कुठे तर नेणार होते ना?
दुसरे तर हाताजवळ आंबा आहेत का बघून येऊच.
चला,
हे यान दमाला होईल
पडेल का तो?
मग.
जाम उंच आहे.
तर आज मस्त आंबे पाडतो आणि संध्याचे.
आज आम्ही 7 जण जाणार आहोत आंबे पाडायला.
येस आम्ही दोघं आणि हे 5 जण.
ये 5 जण.
आणि संध्याकाळी जेवताना मस्त कंदुरी आंब्याची. हा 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 आंब्याची
कशाची? मला वाटलं तंदुरी उपास आज ना.
कंदुरी कंदुरी आंब्याची काय लागतं व्हेज सोबत, एक नंबर मीठ मसाला आणि तंदुरी.
अच्छा,
काय लय हैराण करतात रे ते बघ.
आंबो पडला.
भावासाई पारलं तुझे ना, तुझे भावासाई पारलेलं आंब.
हा नाही, ते चांगलेच आहेत, पडून फुटलाय.
अच्छा नाही तर माकडा येतात सकाळ सकाळ.
हा हा हा,
रास माकडा ये आंब खाल्लं रास.
जाम खाली ये, इथंच किती पडलाय.
यो बघ यो बघ, अरे पाडाची गरजच नाही.
पण तो खराब असेल ना,
नाही हो खराब आहे खराब आहे.
पडून फुटून तो खराब झाला.
हा नाही तर पाडाची गरजच नाही काय.
घे बाबू खा.
खाती ना.
नाही खात.
चलो सो बघूया. गेल्या वर्षी बाईंचं आंबा पक्का आलेलं, यंदा आलं का नाही आलं बघूया यंदा ना.
त्यांचं नसतील आलं. हा, कारण जर आले असते तर आई आई इथेच असते.
चिकू
ते नाही मोठं पण नाही होत.
हो हो आला असतं तर बाई इथंच राखायला असत्या.
हा, इथेच असते.
अरे यार ये पार्श्व म्हणा.
या काय या काय या काय बाबा.
हे काय होतं? त्यांचं ठीक पाय पडलं म्हणून, मग तुम्ही का ओरडलं?
तो ओरडला म्हणून. काय रे शबाना आजमी?
काय नाही, कुठेच नाही आंबे यंदा.
काय नाही रे, सुकाटा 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 पडला रे सुकाटा. ती तिची गरजा.
नाही बाबा, माझ्याकडे नको.
हे?
जाओ सेठ के पास.
पार येतात सोबत पार.
इथे झोका टांगायला पाहिजे.
हा.
इथे झोका.
अरे घरून झोपून दिवस चालले ना, बोलतो इथं झोपा टांगायला पाहिजे.
झोका झोका.
हा.
झुलायला झुला झुला.
चला, काय नाही रे, सुकोटा सुकोटा. हे बघ, सगळा सुकोटा आहे. हे बघा आता, बघ कसला डेंजर झूम होते. स्कॅनर नाही.
नाही.
एक नाही.
त्याला येतं का कधी?
याचा पण 4-5 वर्ष आलंच नाही. डेंजर झूम ना.
हे काय शोधता? आंबा टिपता?
चलो, आज 4-5 तरी आंबे आम्ही नेऊ कंदुरीला, कंदुरीला 3-4 ना.
हो.
चला.
कारण हे आंबे जे हे जे आंबे मी काय?
खलाटीन कुठंच आंबा नाही. खलाटी, खलाटी म्हणजे काय? खलाटी.
म्हणजे?
खलाटीन कुठंच आंबा आलं नाही म्हणजे काय सांग?
शेतान.
खलाटी म्हणजे एरिया.
अच्छा. ये जे आंबे आहेत ना, ऐका ना हो.
अख्खे खलाटी. हा. हा.
हे जे आंबे आहेत ना, हे कंदुरीच्या लायकीचे नाही आहेत.
नाही.
जाम आंबट आहेत.
जाम आंबट आहे.
मच्छीन टाकलं तर नुसतं आंबट
बाई बघ कधी मस्त साफसफाई केली.
हो.
हे बरेच महिने चालू आहे.
हम्म.
गेल्या वर्षी जो रास आंबा आलता, यंदा एक ना आंबा.
हो, यंदा काहीच नाही आला ना.
यंदा सुकोटा पडलाय. आयला इथं बघ स्टेज बनवली डायरेक्ट. हे इथं वराडी वराड वराड नाही, इथं स्टेज.
हो. भारी केलाय हा. सारखी साफसफाई केली ना त्यांनी.
जाम साफसफाई केली जाम.
या बाई, या इथलं तर साफच केलं अक्का.
हो.
किती हलत बिलत निघली होती.
रास ना सगळा साफ केला.
काय आई, तुम्ही पण हलत बिलत काढली सगळी.
एक नंबर केलाय पण हे बघ.
साफ सुथरा.
चलो.
फुल मेहनत.
आपलेच आंब्यावरून एक दोन आंबे पाडू आणि कडेकडेने निघू.
निघू. सगळं साफ केला, काय नाही ठेवला ना बारीक बारीक झाडावर.
ह्यो गेल्या वर्षी रास आंबा आलता रास.
जाम आलता रास म्हणजे खूप जास्त.
जे कंटिन्यू आमचे ब्लॉग बघत असतील त्यांना समजलं असेल.
हो.
चलो.
काय झालं? जा बाबा.
मित्रांनो, तुम्ही ब्लॉग बघितल्यावर रील्स बघायला जा. आम्ही एक रील शूट करत होतो, डायरेक्ट फांदीच आली आता. अ?
आंबा तोडायचा होता तर फांदी झाली माझ्या हातावर.
चला, म्हणजे प्रॉपर आम्ही आंबा पाडताना दाखवणार होतो, पण आता आम्ही बसलो रील काढत. चला, आंबे 2-3 पाडला आम्ही. मामाचाच आमच्या आहे आंबा, कोणी शो देऊ नका. काय रे?
आमचाच आंबा आहे.
हा, सो चला आता मस्त संध्याकाळी कंदुरी करू.
तंदुरी.
कंदुरी कंदुरी तक कंदुरी नाईस, कंदुरी नाईस, कंदुरी नाईस.
तंदुरी. चला गाणी बोलायला लागली.
चला, पोटा पाण्यासाठी 4 आंबे पाडले आम्ही, एक खाला काय रील साठी.
रील साठी रील नक्की बघा, तुमच्या तोंडाला 100% पाणी येईल.
नक्की बघा, पाणी येईल.
हे बघा आमचं ना काय गोंगाट नाही, त्रास नाही, चालला हे बघ.
काय नाही काय नाही, चाललं ते बघ, चाललं खेळलं. आता मस्त चहा बनव आणि मी जातो दुकानात.
ओके.
माझा दुकानाचा टायमिंग असतो तो म्हणजे 10 ते 1.
याच्यामुळेच आमचा थोडासा शेड्यूल हे झाला, हल्लाय.
हा, हल्लाय ब्लॉगचा, कारण शॉपला गेल्यावर बाहेरून येतात ते विचारतात पंकज दादा नाही का, पंकज दादा नाही का, म्हणून मी थांबतो स्वतः 10 ते 1 आणि संध्याकाळी 5 ते शॉप क्लोज होतपर्यंत 10.
बाकी काय नाही. कारण आणि हा 10 म्हणजे कस्टमर असले तर 11 पण वाजतात, सीझनला 12 पण वाजतात.
हा, 12 पण वाजता.
<laughs>
आमचे नाही हो, शॉपचे.
शॉप शटर डाऊन करायचे.
शटर डाऊन करायचे.
चला लॉक खोला.
चला चहा, मस्त चहा कर.
अशी सिक्युरिटी आहे यांच्यासाठी, नुसते आतमध्ये येतात डेप्सर.
हे ही सिक्युरिटी यांच्यासाठी आहे. ढेपसू ढेपसी, ढेपसीचा भाऊस ढेपच.
आणि तुम्हाला काय तर दाखवू मी, इथे या, इथे चला चला या या या.
कुठं? चला चला, कुठे चला?
काय केलं
रिवर्स.
त्यांचं कसं माहितीये का, गाडी रिव्हर्स घ्यायची असली ना मग ती मागे लागपर्यंत मग ठीक आहे, संपला तस.
अरे यो माझा अंदाज आहे, इथपर्यंत टायर लागतोच बरोबर. एकदा टायर असा लागला काय समजायचा पास, हद्द संपली आपली.
पण यो कोणाच्या याच्यातून तरी कुत्र्या वगैरे केलाय तो, एवढा नव्हता
हा, कुत्रे नाही, रिवर्स घेऊन घेऊन इथूनच.
एवढा.
हा चलो,
धन्य धन्य हो. तेव्हा, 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 तेव्हा. शी.
आंबे वगैरे पाडून गेलो शॉपवर आणि मस्त हाफमध्ये शर्ट आलेले आहेत. त्याची मी रील बनवली, पण तुम्हाला दाखवतो, जर आवडले तर ऑर्डर करा बिंदास. मस्त आहेत, 5 कलर आहेत हाफ शर्टमध्ये.
काय दादा, मॅच बघत बसलास? आपल्या पब्लिकसाठी काय आणलास का नाही मग?
अरे भाई, आपले पब्लिकसाठी पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअर नेहमी रेडीच असतं. इकडे बघा, यावेळी काहीतरी नवीन पॅटर्न आणलेला आहे, डाऊन शोल्डर मध्ये हाफ शर्ट आणलेला आहे. यामध्ये एकूण 5 कलर आहेत आणि क्वालिटीबद्दल कधीच कंप्लेंट आली नाही आपल्या शॉपमधून. सो यामध्ये आता 5 कलर आणलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. पूर्ण डाऊन शोल्डर असणार आहेत हाफ शर्ट.
White colour फुल डिमांड असतं व्हाईट आणि ब्लॅकला. सो नेहमीप्रमाणे कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेलाच आहे. जर कोणाला शॉपला व्हिजिट करता आली नाही तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा आणि घरपोच ऑनलाईन ऑर्डर मागवा आणि ज्यांना शक्य होईल त्याही शॉपला व्हिजिट द्या. आणि आता बसलोय जेवायला आणि हां, आणि जेवायला मेनू आहे ते म्हणजे चपाती.
भोजन करायला.
मगाशी बोललेलो बस, आता चपात्या बनवत जा, लगेच बनवली चपाती, पापड, मटर, दुपारची भाजी, वाळाची काकडी आणि स्पेशल कंदोरी लगेच घेतली बघ
मग काय, वालाची राहिली होती काकडी, कंदोरी. तुम्ही मला एक गोष्ट सांगा, भाकरीने पोट वाढतो का चपातीने पोट वाढतो?
भाकरी.
यांचं म्हणणं भाकरीने. मी मग यांचं पोट भात नको म्हणून मी भाकरी करते. मला बोलतात चपाती कर, बोलली चालेल, भाकरीना जास्त मेहनत लागते, चपातीला नाही लागत.
येस,
मग करेल. मी सांगते नाही चपातीने, चपातीने नाही पोट वाढत, चपातीने वाढतं पोट, भाकरीने नाही वाढत.
बघू कधी दिवस करतोस, बघू चल. असं ते आपल्याला माहिती नाही, इचरायला लागेल डॉक्टर विक्टर. सो चला मस्त जेवतो आणि उद्या कुठे जातो ते पण तुम्हाला समजणारच आहे.
जा तिकडं.
बघूया, करतो प्रयत्न कंटिन्यू ब्लॉगिंगचा, पण वेळ भेटत नाही, जसा शक्य होईल तसा करू. सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.